मला आज जगू द्या सगळ्यांसाठी, उद्यापासून मी जगेन माझ्यासाठी. अशी कित्येक वर्ष गेली पण उद्या कधी आलाच नाही आणि प्रत्येक स्त्री स्वतःसाठी कधी जगलीच नाही. गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदात, मजेत आणि खूप छान जावा ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आज होता रविवारची रविवार होता आज. तर रविवारच्या पहिल्या दिवशीच मी काही दोन दिवस पहिलेच मी ठरवून घेते आणि अशी tudu list बनवून घेते, कारण सोमवार ते शुक्रवारमध्ये खूप असा वेळ मिळत नाही जो शनिवार रविवारमध्ये मिळतो. तर माझी अशी टू do लिस्टची ही मला नेहमी सवय असते, कारण अशी tudu list बनवली की मग आपले कामं पटापट पूर्ण होतात आणि त्याच्यावर आपण पटापट टिकमार करत असतो जी कामं झाली ती. आणि अशी समोरूनच फ्रीजला लावून ठेवते मी ती tudu list, कारण की ही tudu list जर अशी लावलेली असली की ती आपल्या डोळ्यासमोर राहिली आणि ज कामं जर ज झाले नाही तर ते आपल्यावर भार असतो, म्हणून आपण पटापट करण्यामागे असतो. तर आज रविवार होता आणि घरातली बरीचशी बरीचशी कामे कंप्लीट करायची असल्यामुळे मला वरणबट्टी करायची होती. तर आज मी इथं वरणबट्टी करणार आहे. आमची जी खान्देशची दाल बाटी म्हणतो आपण इकडं, तिला दाल बाटी म्हणतात, तर आम्ही वरणबट्टी म्हणतो. तर मग मी ही वरणबट्टी करणार होती. तर वरणबट्टी करताना छोट्या छोट्या काही ट्रिक्स असतात की ज्या ट्रिक्सने बट्टी खूप छान लागते. तर मी इथं थोडंसं दही घेऊन दहीमध्ये थोडा किंचित सोडा टाकून ते अर्धा तास थोडंसं भिजत राहू दिलं, वीस मिनटं त्याला, आणि ते मी त्या पिठामध्ये मळताना टाकलं. रवा विथ गव्हाचं पीठ असं सगळं टाकलं मी, जिरे आणि ओवा, हळद असं सगळं टाकून बट्टी बनवली, ही छान लागते. आणि रविवारी आम्हाला रविवारीच, शनिवार रविवार दोनच दिवस सॅटर्डे संडे वेळ म्हणजे भेटतं सगळ्यांना की एकत्र मिळून जेवणाला बसतो दुपारच्या वेळेस, कारण रात्री तर बसू शकतो पण दुप दुपारी सगळे मिळून एकत्र जेवताना जेवायला भेटत नाही सोमवार ते शुक्रवार, म्हणून आम्ही आम्हाला सॅटर्डे संडेच भेटतो फक्त. तर सॅटर्डे संडेच असं काहीतरी वेगळं स्वयंपाक करायला मिळत असतो. तर जेवण झाल्यानंतर मग मला फ्रीज आवरायचं होतं, कारण फ्रीज पंधरा दिवसापासून फ्रीजला व्यवस्थित असा हात लागला नव्हता आणि ते फ्रीज बघितल्यानंतर असं वाटत होतं की काहीच काम घरामध्ये व्यवस्थित होत नाही आहे. त्याच्यामुळे आज मला फ्रीजचं सगळं काढून घ्यायचं होतं, कारण की कसं असतं ना, आपल्याला प्रत्येक वेळेस असं वाटत असतं गृहिणींना की आपण पण थोडाफार आराम करावा असं म्हणून, परंतु सोमवार ते शुक्रवार जसं जातो तसाच शनिवार रविवार पण जात असतो. कारण की बघा फ्रीजमध्ये पंधरा दिवसांमध्येच एवढं खराब पाणी निघतं, कारण की प्रत्येक गोष्ट ही मेंटेन केल्यानंतरच ती थोडीशी छान वाटते. सकाळी जेव्हा मुलींचा टिफिन करण्यासाठी फ्रीज ओपन करतो तेव्हा ते फ्रीज अंगावर पडायला करतं, म्हणजे असं वाटतं ना खूप जास्त म्हणजे काढलं पाहिजे याला लवकर का काढलं पाहिजे असं पंधरा दिवसांनीच वाटायला लागतं. त्याच्यामुळे आज मी पूर्ण फ्रीझ क्लीन करून घेतलं आणि त्याच्यामध्ये आतमध्ये अंथरायच्या ज्या मॅट होत्या त्या व्हाईट होत्या माझ्या, कारण त्या व्हाईटमुळे मला लवकर खराब व्हायचं ते. तर मी ह्या थोड्याशा कलर चेंज केला त्यांचा, आणि जरी त्या थोडा डल वाटत असेल फ्रीज आतमध्ये पण त्या म्हणजे मळ सफेल, म मळ त्याच्यामध्ये होईल जाईल, त्याच्यामध्ये घाण व्यवस्थित दिसणार नाही. लवकर मेंटेन पंधरा दिवसाच्या आतच त्याला मेंटेन करावं लागतं. त्याच्यामुळे मग मी थोड्या मॅटचा कलर चेंज केला आणि आज फ्रीज पूर्ण रविवार असल्यामुळे पूर्ण क्लीन करून घेतला. आणि नंतर आम्हाला सगळं आवरून झुडिओला जायचं होतं, कारण की झुडिओला सेल आलेला होता आणि ह्या मुलींसाठी कपडे घेण्याची एवढी गरज नव्हती, पण हे म्हटले जाऊन येऊ. तर आम्ही झुडिओमध्ये जाऊन कपडे घेतले या दोघं मुलींना, कारण की जेव्हा घ्यायला जातो तेव्हा अवेलेबल नसतात. आणि त्यानंतर ही चार नारळ घरामध्ये पडली होती खूप दिवसापासून. गुरुचरित्र पारायणाची एक होतं, मार्गशीर्षचं एक होतं आणि मार्गशीर्ष महिन्याचं एक होतं गुरुवार संपल्यानंतर. एक आम्हाला स्वामींच्या मंदिरात केंद्रात सॉ सॉरी स्वामींच्या केंद्रात आमचं हे होतं, अभिषेक झाला होता, तिथं आम्हाला प्रसाद म्हणून मिळाला होता. आणि एक हे असंच घेऊन आले होते शॉपमधनं. तर असे चार नारळांच्या मला बर्फी करायच्या होत्या. तर यांना म्हटलं तुम्ही आज रविवार आहे, घरी येत तर मला काढून द्या. तर यांचं असून पण काही कामात आलं नाही, कारण की हे घ हाताचं हाताने काढत होते. मी यांना म्हटले की तुम्ही पकडणे काढा, किचनच्या पकडणे काढा, पण हे ऐकत नव्हते. तर इथं माझे किचनच्या पकडणे तीन नारळ काढले गेले, सा सोलले गेले नारळांची सालं. तोपर्यंत हे एकच काढत होते. हे इकडं शेजारी पडलेलं दोन होते ते मी काढलेले होते आणि इकडं एक पडलेलं होतं हे ते स्वतःच ते एक काढत होते केव्हापासून. तोपर्यंत इकडं तीन काढून माझे पूर्ण कंप्लीट झाले होते. तर मी त्यांच्या विनवण्या करत होती की अहो खूप जास्त वेळ लागेल तुम्हाला हे काढायला, एक एक काढायला हात दुखायला लागून जाईल. पण त्यांनी माझं ऐकलंच नाही. शेवटी मी बसली ते करायला आणि मी बसल्यानंतर ते जोपर्यंत एक काढत नाही तोपर्यंत माझे तीन कंप्लीट झाले होते काढून. कारण की ते नारळ खूप दिवसापासून म्हणजे गुरुचरित्र पारायण पण झालं होतं. म्हटलं एका नारळचं काय करावं, कारण घरामध्ये नारळ सहसा खायला कोणालाच आवडत नाही. आणि त्रिशा एकटी खात असते, पण ती पण खूप जास्त खात नाही आणि त्याला काही दिवसांनी चिकटपणा येत असतो. तर मी म्हटलं आता चार नारळ जमा झालेले आहेत तर त्याची खोबऱ्याची बर्फी करून टाकते. आणि असं होतं की ते जे केंद्रातलं जे आम्हाला नारळ मिळाला होता, प्रसाद मिळाला होता, तो ते केंद्राच्या दादांनी आम्हाला दत्तजयंतीच्या वेळेस जे मिळालं होतं प्रसाद म्हणून, तर त्या दादांनी तो प्रसाद ते नारळ कोणालाच खायला द्यायला नाही सांगितलं होतं की फक्त तुम्ही घरामध्ये तुमचेच लोकं तुम्ही खाऊ शकतात हा नारळ. तर त्याच्यामुळे ती बर्फी पण कोणाला द्यायला चालणार नव्हती किंवा नारळ पण खायला कोणाला द्यायला चालणार नव्हतं. तर त्याच्यामुळे मग मी बर्फीच बनवून घेतली. आणि ते नारळ किसायला खूप जास्त जीवावर येतं एकटीचं, जरी ते चार होते पण ते थोडे थोडे छोटे छोटे तुकडे झालेले असले फुटताना तर ते किसायला पण जीवावर येतं. मग मी बाकीचे छोटे छोटे तुकडे होते ते मी मिक्सरमधनं काढून घेतले आणि <clears throat> इथं मी अशी बर्फी बनवून घेतली. बर्फी खूप छान झाली होती, कारण की रविवारी आणि सॅटर्डेला एवढे कामं असतात, खूप पेंडिंग कामं असतात आणि दिवस छोटा हो असतो, दिवस निघून जातो पण कामं संपत नाही. सकाळी उठल्यापासून कंटिन्यू जर आमचं गृहिणींचा हात चालू असतो तर तो रात्री झोपेस्तोवर आमचा हात म्हणजे चालूच असतो. कारण की मुली म्हणतात मम्मा सकाळी सॅटर्डे संडे आम्हाला झोपू दे, उठवू नको. हजबंड म्हणतात सकाळी सॅटर्डे संडे आम्हाला मला उठवू नको, आवाज करू नको. पण आम्ही कोणालाच सांगू शकत नाही की सकाळी सॅटर्डे संडे आणि आम्हाला सुट्टी पाहिजे.
कारण की तीनशे पासष्ट दिवसामध्ये आम्हाला एकदाही सुट्टी राहत नाही किंवा आम्हाला सुट्टी घेता येत नाही. तरीही म्हणजे काही घरांमध्ये असं असतं ना की गृहिणींचा रिस्पेक्ट करणं खूप इम्पॉसिबल होऊन गेलं आहे लोकांना. म्हणजे गृहिणीचा रिस्पेक्ट करता येतच नाही, कारण की ती आपल्या घरातली गृहलक्ष्मी आहे, गृहस्वामिनी आहे. तिचा रिस्पेक्ट करणं हे आपलं काम आहे. बघा, आपण कितीही व्रतवैकल्य केले, कितीही आपण पूजा अर्चा केली, पण त्याला म महत्त्व राहणार नाही. जेवढा आपण सेवा सॉरी घरातल्या गृहलक्ष्मीचा, गृहिणीचा जेवढा आपण रिस्पेक्ट केला तेवढा आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल, लक्ष्मीचा वास राहील तेवढा आपल्या घरामध्ये आणि आपलं घर नंदनवनसारखं वाटेल. बघा, तुम्ही एकमेकांचा रिस्पेक्ट करून बघा. आणि कसं असतं ना, कोणीही म्हटलं की तू गृहिणी आहे तर आपल्याला खूप जास्त वाईट वाटत असतं की मी गृहिणी आहे असं. पण मैत्रिणींनो, आपण आपला स्वतःचा रिस्पेक्ट ठेवा ठेवा. आपण आपला स्वाभिमान आपण स्वतः त्याला म्हणजे त्याला कन्सिस्टन्सी राहू द्या की मी स्वतः एक गृहिणी आहे. माझ्या मी खूप म्हणजे माझ्यामध्ये खूप क्रिएटिव्हिटी आहे, मी एक खूप वेगळ्या प्रकारची क्रिएटर आहे मी. कारण की गृहिणी होणं पण एवढं सोपं नसतं की जी खूप जास्त मल्टीटास्किंग कामं करत असते. आणि पुरुषांना पण माझं एकच म्हणणं आहे की सकाळी ऑफिसला जाताना आणि मुलं पण सकाळी स्कूलला जाताना आपल्या घरातला पसारा, आपल्या घराचा अवतार पण बघून जा आणि ऑफिसमधनं आल्यानंतर आपल्या घराचा लुक काय ते पण बघा एकदा, की ती दिवसभरामध्ये घरी राहून काय करत असते. म्हणून गृहिणीला रिस्पेक्ट देणं हे आपलं काम असतं.
गृहिणी हा शब्द खूप छोटा आहे, परंतु याचा अर्थ खूप मोठा आहे. कारण की संपूर्ण घर आहे जिचा ऋणी ती आहे गृहिणी. गृहिणी आपल्याला वाटतं की हा शब्द छोटा आहे, मी फक्त गृहिणी, परंतु तसं नसतं. कारण की आपल्यावर संपूर्ण घर डिपेंड असतं. जर आपण बसलो किंवा आपण जर आजारी पडलो तर सगळं घर आजारी पडलेल्यासारखंच होऊन जातं, इव्हन चार भिंतीसुद्धा. म्हणून सगळ्यांनी गृहिणींचा रिस्पेक्ट हा केल केलाच पाहिजे. कारण की जर बालेकिल्ला मजबूत असला तर गड मजबूत राहतो आणि जर गड मजबूत असला तर मुलुखगिरीसाठी बाहेर पडता येतं असंही म्हटलं जातं. म्हणून स्वतःचाही रिस्पेक्ट करा, घरातल्या लोकांना लोकांनीही गृहिणींचा रिस्पेक्ट केला पाहिजे.
तर असा होता आजचा माझा रविवार. धन्यवाद.